मध्य प्रदेश, राजस्थान, तेलंगणा, छत्तीसगड या राज्यांचे निकाल समोर येत आहेत आणि मध्य प्रदेशमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. या राज्यात विधानसभेसाठी आप पक्षातर्फे चाहत पांडे ही अभिनेत्री दमोह विधानसभा क्षेत्र क्षेत्रामधून निवडणूक लढवत होते, पण तिला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. मंडळी, ही अभिनेत्री आहे आणि चाहत पांडे असं या अभिनेत्रीचं नाव आहे. अतिशय सुंदर अशी अभिनेत्री आहे आणि राजकारणामध्ये अतिशय सुंदर अशा अभिनेत्रींपैकी एक ही अभिनेत्री आहे, राजकारणींपैकी एक ही आहे. तिला दमोह या मतदारसंघातून पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. विधानसभेसाठी चाहत पांडे ही पहिल्यांदाच निवडणुकीत उभी होती, तिला स्पेशल पराभव स्वीकारावा लागलेला आहे. तर मंडळी, आम आदमी पार्टी म्हणजेच आप या पार्टीकडनं चाहत पांडे ह्या उमेदवार होत्या. मध्य प्रदेशमध्ये दमोह विधानसभा मतदारसंघ आहे आणि मध्य प्रदेशमधल्या याच दमोह विधानसभा मतदारसंघातून त्या निवडणूक हरलेल्या आहेत. त्यांना चौथ्या क्रमांकावर हे समाधान मानावं लागलेलं आहे. या जागेवरून भाजपचे ज्येष्ठ नेते जयंत मलैया हे छत्तीस हजार मतांनी आघाडीवर होते, तर दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेसचे अजय कुमार टंडन, तर बहुजन समाज पक्षाचे उमेदवार रोहित प्रताप प्रताप रोहित अहिरवार हे तिसऱ्या क्रमांकावर होते. तर मंडळी, या दरम्यान या अभिनेत्रीला हार पत्करावी लागलेली आहे. आप या पार्टीकडनं यांना तिकीट देण्यात आलेलं होतं. असंख्य वेगवेगळ्या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो की यांनी सिनेसृष्टीमध्ये, टी व्हीमध्ये, सिरियलमध्ये यांनी अभिनय केलेला आहे. तर मंडळी, मध्य प्रदेश या ठिकाणी दमोह या ठिकाणी राहणारी टी व्ही अभिनेत्री चाहत पांडे यावर्षी जूनमध्ये आम आदमी पार्टीमध्ये सामील झालेल्या होत्या. भाजपचे ज्येष्ठ नेते जयंत मलैया यांच्या विरोधात चाहत यांना दमोह या मतदारसंघामधून उमेदवारी देण्यात आलेली होती आणि त्याचवेळी काँग्रेसचे विद्यमान आमदार अजय टंडन यांचा देखील या तिरंगी लढतीत सहभाग होता. आज आता निकाल समोर आलेत आणि चाहत पांडे यांना दारुण पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे.
चाहत पांडे ह्या सिनेसृष्टीमध्ये आहेत, टी व्ही सिरियलमध्ये आहेत आणि टी व्ही सिरियलच्या माध्यमातनं, सिनेसृष्टीच्या माध्यमातनं त्यांना त्यांचा एक चांगला प्रेक्षक वर्ग हा मध्य प्रदेशमध्ये असल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आणि त्यांच्या याच लोकप्रियतेचा फायदा घेत आम आदमी पक्षाने त्यांना उमेदवारी दिलेली होती. परंतु चाहत पांडे यांच्या वर्क फ्रंटबद्दल बोलायचं जर का झालं तर त्यांनी दोन हजार सोळामध्ये पवित्र बंधन या मालिकेद्वारे आपल्या अभिनय कारकिर्दीला ही सुरुवात केलेली होती. त्यानंतर त्यांनी राधाकृष्ण या मालिकेमध्ये राधाच्या भूमिकेत त्यांनी भूमिका वठवलेली होती. त्यानंतर त्यांनी दोन हजार एकोणावीसमध्ये हमरी बहू सिल्क या सिरियलमध्ये त्यांनी अभिनय केलेला होता. आणि त्यानंतर चाहत यांनी दुर्गा माता की छाया आणि नथ जेवर या जंजीर या मालिकांमधनं काम केलेलं होतं. तर चाहत पांडे ह्या लोकप्रिय टी व्ही अभिनेत्री आहेत. चाहत पांडे यांच्या लोकप्रियतेत गेल्या काही दिवसांपासून प्रचंड वाढ झालेली होती आणि चाहत पांडे ही गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. चाहतने दुर्गा माता की छाया, हमरी बहू सिल्क या मालिकेमधून घराघरात ओळख मिळवलेली होती आणि आता सध्या चाहत पांडे ह्या नथ जेवर या जंजीर या मालिकेमध्ये अभिनय करत आहेत आणि अभिनयाच्या व्यतिरिक्त चाहत ह्या राजकारणात देखील सक्रिय आहेत. चाहत पांडे आता राजकारणामध्ये येण्यासाठी अभिनय क्षेत्रामधून ब्रेक घेणार असल्याच्या चर्चा ह्या सुरू होत्या. आगामी निवडणुकांमध्ये चाहत या मालिकेत दिसणार नाहीयेत. याबाबत चाहत म्हणतंय की मी आता माझ्या राजकीय कारकिर्दीवर पूर्णपणे लक्ष केंद्रित केलेलं आहे. मी आता आगामी निवडणुकीत आम आदमी पक्षाकडून मध्य प्रदेशमधल्या दमोह या vidhansabha क्षेत्रातून आमदार पदासाठी निवडणूक लढवणार आहे. पण यासाठी मी माझं अभिनय क्षेत्र सोडणार नाही. मी दोन्ही क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. अभिनय क्षेत्रामध्ये माझं काम खूप चांगलं चालू आहे आणि पुढेही मी हे काम करण्याचा माझा प्रयत्न आहे असं त्यांनी कित्येक वेळा सांगितलेलं होतं. तरी मी काही काळ आता ब्रेकवर असणार असं देखील त्या म्हणाल्या होत्या.